डोंबिवली एमआयडीसी स्फोटात तिघांचा मृत्यू तर अनेक जण जखमी. डोंबिवलीकरांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. डोंबिवली एमआयडीसीमध्ये आज दिनांक 23 मे 2024 रोजी सकाळच्या वेळी डोंबिवलीकरांना मोठा आवाज आल्याने एकच खळबळ उडाली. सकाळच्या सुमारास डोंबिवली एमआयडीसीच्या फेज 2मधील अमोदन केमिकल या कंपनीमध्ये बॉयलरचा स्फोट झाला. कंपनीमध्ये एकूण 3 मोठे स्फोट झाल्याची प्रथम माहिती समोर येत आहे. बॉयलरमधील 3 स्फोटांमुळे कंपनीला भीषण आग लागली. स्फोटांची तीव्रता अनेक किलोमीटरपर्यंत जाणवली. स्फोटांच्या तीव्रतेमुळे परिसरातील अनेक इमारतींच्या काचा फुटल्या. कंपनीला लागलेल्या भीषण आगीमुळे परिसरात मोठ्या प्रमाणात धुराचे लोट पसरले. आगीमुळे कंपनीच्या बाजूला असलेल्या हुंडाई शोरूमला आग लागली. घटनास्थळी प्रशासकीय अधिकारी, स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी व नेते मंडळी दाखल झाले असून बचाव कार्य सुरू आहे. स्फोटादरम्यान कंपनीमध्ये काही काम करत असलेल्या कामगारांना बाहेर काढण्यात यश आले. अजून काही कामगार कंपनीमध्ये अडकल्याची भीती वर्तविण्यात येत आहे. स्फोटांची तीव्रता लक्षात घेता स्थानिक रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवले आहे. स्फोटामुळे काही नागरिक जखमी झाले असून जखमींवर उपचार सुरू आहे. लागलेल्या आगीवर अग्निशमन दलाच्या जवानांचे आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू असून विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या स्फोटात आतापर्यंत 3 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले. सतत होणाऱ्या स्फोटांमुळे डोंबिवलीकर यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून शासन याबाबत कोणती पावले उचलणार असा मोठा यक्ष प्रश्न सर्वसामान्य नागरिकांसमोर उभा आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी स्वप्नील गायकवाड, मुंबई.